केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानुचानवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदं त्वत्तो जायते, सर्वं जगदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम गणादि पूर्वमुच्चार्यं गणादि तदनन्तरम् अनुस्वरः कर्तरः अर्धेन्दुरचितं। आदेश आदेश आदेश। आसन बैठे बासन बैठे बैठे मंदगिरी कैलास, ईश्वर पार्वती सोहम ज्योती घटस्थापिले, स्थापिला अष्टदिशा, दिला सप्तचक्र को आधार, किया त्रिगुणात्मक साक्षात्कार। ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश। अर्बुज नरबुज धुमधुमकार, छत्तीस सोलह का आधार, छत्तीस जो को भंकार, भंकारी आद, आद पर नाद, नाद पर ज्योत, ज्योत पर कलकलाट, औठा मेदनी औठात काया, काया माया छाया एक किया। सतयुगामध्ये कोण गुरुजीने घट स्थापिले? सतयुगामध्ये श्री आदिनाथजीने घट स्थापिले। द्वारी हे अंबड का बुर्ज, छत्तीस जोगन का बुर्ज, कल कल कलमलाट, छत्तीस पान के विदे, छत्तीस पैसे को आधारी, छत्तीस त्यार त्यार सोमनी। सतयुगामध्ये घट सोने का, मठ सोने का, आसन सोने का, बासन सोने का, बावड़ी पावड़ी सोने का, शैली शिंगी सोने का, कंठा मुद्रा सोने का, कौटन काठी सोने का, सत्तर पत्थर में जड़झुंबर, सूर्यपान घट स्थापिले, श्री आदिनाथ जी ने घट स्थापिले. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. त्रेता युगामध्ये कोण गुरुने घट स्थापिले? त्रेता युगामध्ये मच्छिंद्रनाथ गुरुने घट स्थापिले. द्वारी हे अंबड का ग्रोस, अठरा भोगन का ग्रोस, कल कल कलमलाट, अठरा पान के बिड़े, अठरा पैसे को आधारी, त्यार त्यार सोमजी. त्रेता युगामध्ये घट रुपये का, मठ रुपये का, आसन रुपये का, बासन रुपये का, बावड़ी पावड़ी रुपये का, शैली शिंगी रुपये का, कंथा मुद्रा रुपये का, कौंडल काठी रुपये का, सत्तर पत्थर में घट झुंबर, सूर्यादा आपने घट स्थापिले, श्री मच्छिंद्रनाथ गुरुजी ने घट स्थापिले. ओम
नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश.
द्वापर युगामध्ये कोण गुरुने घट स्थापिले? द्वापार युगामध्ये जालिंदरनाथ गुरुने घट स्थापिले. द्वारी हे अंबड का ग्रोस, बारा जुगन का ग्रोस, कल कल कलमलाट, बारा पान के बिड़े, बारा पैसे को आधारी, बारा त्यार त्यार सोमजी. द्वापार युगामध्ये घट तांबे का, मठ तांबे का, आसन तांबे का, बासन तांबे का, बावडी पावडी तांबे का, कंठा मुद्रा तांबे का, शैली शिंगी तांबे का, कौंडल काठी तांबे का, सत्तर पत्थर में घट झुंबर, सूर्या घट स्थापिले, जालिंदरनाथ जी ने घट स्थापिले. ओम नवनाथ गुरुजी
आदेश आदेश आदेश.
कल युगामध्ये कोण गुरुने घट स्थापिले? कल युगामध्ये श्री गोरखनाथ गुरुजीने घट स्थापिले. द्वारी हे चिंच का ग्रोस, चार जुगन का ग्रोस, कल कल कलमलाट, चार पान के बिड़े, चार पैसे को आधारी, चार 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 सोमजी. कल युगामध्ये घट मिट्टी का, मठ मिट्टी का, आसन मिट्टी का, बावड़ी फावड़ी मिट्टी का, कंथा मुद्रा मिट्टी का, शैली शिंगी मिट्टी का, कौंडन काठी मिट्टी का, सत्तर पत्थर में घट झुंबर, सूर्यापान घट स्थापिले, श्री गोरखनाथ गुरुजी ने घट स्थापिले. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. हाड खोलू मांस खोलू, मांस का गोळा बोलू, बोलू ब्रह्मद्वार, जाऊ गुरु के दरबार. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. ओम नमो गुरुदेव. आदि अलक्षनाथ सर्व जगदंबर पैदास किया, शून्य सत स्वरूप का आकार, ऐसा हुआ रेणुकार, रेणुकार में सलिल ज्योत प्रकाश, त्रिकुट त्रैलोक का आकार, माता गायत्री सलिल स्वरूप, अमृत वृक्ष अमृत, उद्धार करी स्वर्गमार्ग मोकळा करी. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. ओम परब्रह्मस्मी.
काया काया छाया मारा भूत दिया भूत माता पृथ्वी पंचरत्न पावकवे अष्टसिद्धी नवनिधी चौऱ्याऐंशी योगिनी भोग भोगी बाली रूप आत्मा खेळती ज्योत रूप मार्ग लावी सुक्ती मुक्ती भुक्ती पावन करके एकवीस स्वर्ग कैलास भोगी की उद्वावरणी परब्रह्म का स्थान करी. ओम गुरुजी गायत्री गुरुभ्यो नमः. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. ज्योत ज्योत महाज्योत आत्मा राम का साक्षात्कार ज्योत आदि अलक्ष्यनाथ निरंजन सोहम ब्रह्म स्वरूप ज्योत अकार उकार मकार का साक्षी पंचतत्व रक्षी पंचभूत कुक्षी मठ में चितावे प्रकाश दिखावे सोहम नाथ का स्वरूप दिखावे सोहम ब्रह्म का स्वरूप दिखावे. ओम सोहम ब्रह्मानंद स्वरूप महाज्योत नमो नमः. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदं नमः. ओम इंद्राय स्वाहा इंद्राय इदं नमः. ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः. ओम सोमाय स्वाहा सोमाय इदं नमः. ओम सूर्याय स्वाहा सूर्याय इदं नमः. ओम प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदं नमः. ओम नवनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन.
भस्म त्याला भस्म लावायचं. हं? लावून घ्या. आपण
जसं आपले नाथ तसं आपण प्रोसेस करूया.
तीन बोटांना दिसतोय मी.
पहिला आपण भस्मस्नान करून घेणार आहोत. भस्मस्नान हे सगळ्यात शुद्धीकरणासाठी प्रथम करावं लागतं. त्यानंतर हा आपला मान मांडला आहे नाथांचा. ही ज्योत आहे साक्षीची. हे गणपतीचं पूजन केलंय व हे आपल्या अग्निदेवता. आता हे जे तिघे आहेत ते आता नाथजी होणार आहेत, तर त्यासाठी काही
आधी सर्वात पवित्र म्हणजे आपल्या आंघोळ करण्याच्या पेक्षा पण पवित्र भस्मस्नान आहे आपल्यासाठी, नाथपंथीयांसाठी.
भस्मस्नान.
तर तीन बोटं अशी, ही तीन बोटं, हे बोट असं करा, तीन बोटं, आणि पहिलं कपाळाला तीन,
ओम नमो चैतन्य सिद्ध श्री गोरक्षनाथाय नमः.
नंतर तीन आपल्या मानेवर,
ओम चैतन्य सिद्ध श्री जालंधरनाथाय नमः.
तीन पाठी,
ओम चैतन्य सिद्ध श्री चरपटीनाथाय नमः.
हातावर थंड.
ओम चैतन्य सिद्ध श्री अडबंगनाथाय नमः.
हे इथे लावा दुसऱ्या हाताला, आणि ही तीन बोटं इथे दोन्ही हातांना लावून घ्या.
भस्म दुसऱ्या हातावरती घ्या. हा असं आणि परत तीन करा.
हम्म? जरी ती बोटाला अशी चोळलात तरी चालेल दोन्ही, कारण आता दोन्ही हातांना दोन्ही हातांनी लावायचं आपल्याला दोन्ही बाजूला. हा,
ओम चैतन्य सिद्ध श्री कानिफनाथाय नमः.
आता हा जॉईंट घ्या आणि हा आता पोटाला, आता गुडघ्याच्या इथे दोन्ही,
ओम चैतन्य सिद्ध श्री चौरंगीनाथाय नमः.
त्यानंतर पायाला आपल्या दोन्ही,
ओम चैतन्य सिद्ध श्री रेवणनाथाय नमः.
उजव्या हाताने या इथे आणि इथे अशी लावायचं. आठ झाले आपल्या, बरोबर? नवनाथ ना, त्याच्यातले आठ नाथ झाले, हे झालेत. आता आपण हा आपला उजवा अंगठा असा पकडा आणि फिरवून घ्यायचा असं डोक्यात आणि टाळूला लॉक करणार, इथे लावायचा.
आणि वर जो आपला टाळू आहे, ओम चैतन्य सिद्ध श्री भरतरी नाथाय नमः. आपल्या आपल्या टाळूला एक चिन्ह असतं, म्हणजे आपल्या हातावर चिन्ह दिसतात, डोळे आपण पाहून ओळखू शकतो, पाय पाहून ओळखू शकतो, केस पाहून ओळखू शकतो, पण आपल्या टाळूच्या शुद्धीकरणासाठी आपल्याला हे करावं लागतं. जर तुम्ही डेलीमध्ये असाल तर रोज फक्त एवढं जरी केलं तरी तुम्ही चार्ज व्हाल, मग तुम्हाला एक ऊर्जा येईल आणि सिद्धत्वाची प्राप्ती होईल. आदेश गुरूंकडे जातो तेव्हा आशीर्वाद कसा घेऊ शकतो याबद्दल एक छोटंसं प्रॅक्टिकल करून दाखवतो.
आपण श्वास घ्यायचा आहे, श्वास घ्यायचा आणि नमस्कार करताना दाखवतो. दोन्ही हातात हा आधी बसून घ्यायचं.
पहिलं खालून बसून घ्यायचं गुडघ्यावर,
आपला डावा हाताने त्यांचा डाव डावा आणि उजवा हात वर घेऊन उजवा
उजवा हात वर, आपली जीभ आपली जीभ टाळूला लॉक करायची, वरती आपल्या टाळू आहे त्याला जीभ लॉक करून श्वास रोखून धरायचा आणि पूर्णपणे लीन व्हायचं गुरूंच्या चरणी व हळूवारपणे शांततेने उठून गुरूंच्या नेत्राला आपले नेत्र द्यायचे.
श्वास रोखून धरायचा आणि हळूहळू श्वास, जेव्हा आपण वरती बघतो तेव्हा हळूहळू श्वास सोडायचा. किंवा रिकाम्या हाताने नाही जायचं, काहीतरी घेऊन जायचं. म्हणजे तुम्ही काही म्हणजे एखादा पाण्याचा थेंब जरी घेऊन गेलात आणि गुरुचरणी लावलात तरी तो पावन असतो, त्यांना पोचतो. पण रिकामी हाताने कधीच नाही जायचं. फळ घेऊन जा, फुल घेऊन जा, किंवा एकदम सर्वात छोटं म्हणजे पाण्याचा थेंब तू जरी घेऊन गेलात आणि तुम्ही गुरुच्या चरणी ठेवलात तरी पावतं सगळं. बरं आहे, आता शिक्षा मग तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यसन नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे बाकी सगळं चालतं पण व्यसन नाही.
नमो सर्व देवाय यथा आव्हान प्रीत्यर्थं पूजनं स्वाहा प्रत्यर्थं यथार्थम आव्हान प्रीत्यर्थं. तिथे जायचं उठून, ते गेल्यानंतर सांगायचं अग्निनारायणाला, माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या मी या तुला अर्पण करतोय, तुम्हाला क्षमा कर म्हणून.
क्षमस्व परमेश्वर.
हात सोडायचं दोन हाताने.
स्वाहा म्हणा.
माझ्याकडून काही चुका झाल्या असतील आतापर्यंत त्या सर्व तुला अर्पण करतो, क्षमा कर मला. चला, आणि काय शुद्ध झालात आता इथे आलात तुम्ही, गुरुजींकडे जाताय ना.
एक.
आपल्याला बोलायचं नाही.
ते ह्याला फिरवणार
इथे इथे लिहिलेलं आहे, हा बोल आपल्याला बोलायचा नाही आहे, हा वर्ज्य आहे. ही अडीच अक्षरं जी आहेत ही वर्ज्य आहे.
आणि ह्यावर जर तुम्ही
त्याच्याऐवजी आपण बोल किंवा वर्ड असं वापरू शकतो. हम्म?
आणि यावर कंट्रोल मिळवलात तर तुम्हाला पुढच्या आयुष्यात खूप चांगलं ऊर्जा भेटेल आणि वाणीवर आपल्या कंट्रोल येईल. म्हणजे आपण चुकीचं कुठे बोलतो तर त्यावर कंट्रोल करायला हे आपल्याला टा टाळावं लागेल. व त्यासाठी इथे आपल्याकडे तुळशीची तुळशीच्या पत्रावर हे अक्षर लिहिलेले आहेत, तर ते जवळ तू तिकडे गेलात की अग्नीवर तीन वेळा फिरवायचं आणि सेवन करायचं. ते तीन वेळा फिरवलात की त्याचं सेवन करायचं, म्हणजे आपण ते यापासून वर्ज्य केलेलं आधीच. तुम्ही चुकून बोललात म्हणजे आता पुस्तकात असतं, वहीत असतं, पटकन आपण शाळेच्या ह्याच्यात बोलून जातो, तर मग औंढा गिळायचा आणि क्षमस्व परमेश्वर बोलायचं. चुकीने होतं पण हळूहळू तुम्हाला कंट्रोल येईल त्यावर आणि पुढे जाऊन तर तुम्ही ते बोलणारच नाही. म्हणजे बोल, वर्ड हे आपण यूज करायचं त्या त्याऐवजी आदेश.
महापरिनिर्वाण महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालम शिवेशा महायोगिनी अवधूतानंद सूर्यानंदवर्धन पुत्राय ओम भवबंधु विमोचनाय आमत साधनाय ह्रीं सर्व क्रोम सर्वकर्षणाय क्लीं ह्रीं तत्वची चपडुच्या तटस्थंभ संभ किंके मानव नमः संपन्न संपन्न स्वाहा. ओम नवनाथ
आदेश आदेश आदेश
आदेश. ओम नवनाथ गुरुजी आदेश.
आदेश आदेश
आदेश सिद्धा नवनाथ सिद्धा. ओम नवनाथ गुरुजी
आदेश आदेश आदेश.
अ, आपण सर्वांचे इकडे खूप खूप स्वागत.
आणि अ, पहिलं म्हणजे आपण या भूमीला नमस्कार करूया, कारण या भूमीच्या वरती काहीतरी स्पंदन आहेत किंवा काहीतरी ऊर्जा आहे, ज्यामुळे ही पूर्ण आपलं मांड बसला आणि पूर्ण कार्यक्रम हा उत्तमरित्या सादर झाला. किंवा आम्हाला पण अशी अपेक्षा नव्हती की आमच्याकडून एवढं चांगल्या प्रकारे होऊ शकतं, कारण बाबा जेव्हा मांड भरवायचे किंवा तेव्हा मोठी सगळी लोक असायची, आम्ही असायचो, पण जे तुम्ही मंत्र ऐकले किंवा जे एक अ, बोलतात ना एक व्हायब्रेशन निर्माण झालेलं जेव्हा जे मंत्र चालू होते, जे ज्याचा हिंदीमध्ये होते, काही काही मराठीमध्ये होते, काही संस्कृतमध्ये होते, वेगवेगळ्या भाषांमध्ये होते. आणि त्यातलं मला वाटत नाही युगेश दादांनी पण पहिलं कधी पूर्ण मंत्र कधी म्हटलं असेल. पहिल्यांदाच त्यांचा पण अ, एक अ, पहिली वेळ होती आणि पहिली वेळेला हीच वास्तू त्यांच्यासाठी अ, एकदम सादर झाली आणि उत्तमरित्या त्यांनी हे पूर्णपणे पार पडलं. अ, आणि असं म्हणतात की ज्या व्यक्ती अ, आपल्या प्रोग्रामला पाय लावतात किंवा ज्या व्यक्ती आपल्या बरोबर असतात त्या व्यक्तींचा पण खूप मोठा हात असतो, कारण त्यांची सर्वांची ऊर्जा मिळून हा पूर्ण समारंभ सादर होतो. कारण मांड ज्यांच्या घरी भरवतो त्यांच्या ते घर किंवा ती लोकं किंवा त्यांची व्यक्ती घरातले एवढे लकी असतात, कारण अ, सहजासहजी कोणाच्याही घरी मांड नाही भरवत. नवनाथ त्याच घरी पाय ठेवतात ज्या घरी त्यांची इच्छा असते. आता हे जे प्रोग्राम होणार होता आपल्या सर्वांना माहिती आहे की अ, कालच्या रातोरात हा कॅन्सल होणार होता, पण त्यांची इच्छा होती की इकडेच भरवायचा आणि ह्या लोकांचा आपण अनुग्रह करून घ्यायचा, म्हणून हे श- शक्य झालं आणि होऊ शकलं. तर त्यासाठी तुमच्या सर्वांचे परत परत खूप खूप आभार. तुम्ही आम्हाला समजून घेतलं आणि पूर्णपणे हा पूर्ण कार्यक्रम सादर होऊन गेला. आणि अ, पूर्ण आम्हाला पहिलं तर आशीर्वाद आणि अ, सर्वांच्या आमचे जे आजोबा आहेत म्हणजे महादेव बापूनाथ गोसावी, ज्यांना तुम्ही ओळखता भाईनाथ म्हणून, भाई गोसावी, तर त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण शक्य झालं. आणि आमची आजी जी अ, आता जर असती तर तिला खूप आनंद झाला असता की युगेश दादा हे सगळं म्हणतायत आणि पूर्ण मांड भरतोय. तर त्या त्या आपल्या सोबतच आहेत आणि दोघेही आपल्या सोबत आहेत. जसं त्यांच्या बोलतात ना, गेला माणूस जरी गेला असता तरी त्याच्या कामाने तो अजून अजरामर असतो, तसं त्यांचं आपण आजोबांचं एक अ, गाणं असं सादर केलेलं ऐकलं आणि त्या गाण्यात अजूनही तीच ऊर्जा आहे जी आजोबांच्या काळापासून होती. आणि जे मंत्र म्हणताना मी युगेश दादांना म्हणत होती की आपण हा मंत्र कधी माईकवर बोललेलो नाहीये, तर मग आपण सादर कसा करणार, आपण युट्यूबवर लावूया, पण युट्यूबचा सोर्सच नाहीये. पण ती ऊर्जा आतमधून आली आणि बघायला आपण जे होते आतमध्ये त्यांना माहिती आहे की युगेश दादा थरथरत होते आणि ते एक व्हायब्रेशन अंगात येत होतं त्यांच्या, आणि ते अं, बोलतात ना एक देव संचार येतो तसं झालेलं. आणि त्या संचारामध्ये पूर्ण वर्ड टू वर्ड ते करेक्टली म्हणत होते. म्हणजे मी पण बघत होते, म्हणजे आम्ही दोघेही इकडे तिकडे होत होतो, मी आणि सागर दादा, पण युगेश दादांनी पूर्णपणे हा अ, समारंभ असा उत्तमरित्या सादर केला आदेश. आणि जे आता आपण अनुग्रह झालेला आहे, तर अनुग्रह म्हणजे थोडक्यात काय की जे तुम्हाला आता जे गुरु लाभलेले आहेत, प्रत्येकाला आयुष्यात एक ना एक गुरुची गरज असतेच, कारण कुठेतरी आपल्याला ठेच लागते, कुठेतरी प्रॉब्लेम येतो आणि तो यायलाच पाहिजे. जर प्रॉब्लेम नाही आला तर तो स्वामी किंवा ते दत्त दिसत नाही आणि खरंच अंगावर शहार येतो. कारण ज्या आपण जेव्हा प्रॉब्लेम येतो ना, जेव्हा बोलतात ना ठेच लागते तेव्हाच आईची आठवण येते, आई ग तोंडातून निघतं, तर तेच आपल्याला गुरुचं असतं. कारण आपण एखाद्याला व्यक्तीला किंवा एखाद्या शक्तीला गुरु मानतो, त्याच शक्तीकडे आपण जातो. तर ती शक्ती फार महत्वाची असते आणि प्रत्येकाने आयुष्यात गुरु करणं महत्वाचं असतं. Not just की गोसावी व्यक्तींनीच गुरु केला पाहिजे किंवा गोसावी सरनेमवाल्यांनी, इतर सरनेम किंवा इतर प्रांतातले लोक पण गुरु घेऊ शकतात. इव्हन गोसावी म्हणजे नाथपंथी आपण जो गुरु देतो तो it is not limited just with our community, आपल्या कम्युनिटीसाठी लिमिटेड नाही आहे. इतर लोक पण जसं आमच्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रा-, प्रांतातली लोक, हिंदी भाषिक लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या लोकांना आपण सामावून घेतलेले आणि ती लोक असंच आपल्यासोबत असतात की वाटणार पण नाही हा गोसावी नाहीये करून किंवा हा वेगळ्या प्रांतातला आहे. कारण आपण मनातून एवढे एकत्र झालोय की आपल्याला कुठल्या ह्याची बंधन नाहीये किंवा काही नाहीये. आणि अपार्ट फ्रॉम आपलं नाथपंथी आणि आपण जे अनुग्रह करतो किंवा गुरु देतो त्या व्यतिरिक्त सुद्धा गोष्टी आपण ऐकल्या, जसं दादांनी सांगितलं युट्यूब चॅनल्स आहेत, आपण डोनेशन्स वेगळ्या वेगळ्या भागात करतो. आपलं ॲक्च्युली बघायला गेलं तर आपण खूप चांगल्या प्रकारे आजोबांनी जो एक मूळ लावलेला त्याचा आपण वटवृक्ष निर्माण करण्यासाठी आपण खूप चांगल्या प्रकारे इथे आलोय. आणि बघायला गेलं तर आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने सर्व शक्य झालं. कारण जर तुम्ही आम्हाला जर असंच प्रकारे एक प्रोत्साहन दिलं आणि सबस्क्राईब करून चॅनल कर आमचं चॅनल बघितलं तर, आणि क्वेश्चन्स पण आहेत त्याच्यावरती, तर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये पण टाकू शकता आणि आम्ही त्याच्या कन्सिडर करून आम्ही ते क्वेश्चन्स पण घेऊ शकतो. आणि अजून एक म्हणजे सगळ्यांनाच ही नम्र विनंती आहे, जेव्हा आपण एखाद्याचं प्रवचन किंवा एखादा आपल्याला बोध देत असतो किंवा शाळेत किंवा टीचर्स आपल्याला शिकवत असतात ना, आपले हात कधीच फोल्ड करू नका. कारण हात जेव्हा फोल्ड करतो, लाईक असे फोल्ड करतो, तेव्हा आपण आपले चक्र असतात ना, सात चक्र असतात प्रत्येकाच्या शरीरात, ते आपण जे तुम्ही भस्म लावला त्याने तुमचे चक्र पण ऍक्टिव्ह झाले. तर ते चार चक सात चक्र आपण जेव्हा हात घडी करतो तेव्हा ते ब्लॉक करत असतो. सो it's better की तुम्ही कधीच असे हाताची घडी घालून दुसरा काय सांगतो तर ऐकू नका. तर हाताची घडी कधी घालायची? जेव्हा आपल्या कोणाच्या तरी भांडण होते आणि आपल्याला कोणतरी आपल्यावर वार करतोय तेव्हा हाताची घडी घाला अँड ब्लॉक your चक्रा. आपले चक्र ब्लॉक करा, म्हणजे दुसरा आपल्यावर तेवढ्या प्रकारे वार नाही करू शकत, त्यासाठी ती गोष्ट वापरा. आणि जे तुम्हाला अडीच अक्षर सांगितली आहेत त्याचं तुम्ही प्रत्येक वेळी ते अटेंटिव्हली डोक्यात ठेवून तो वर टाळाय टाळायचा असा विचार ठेवा. आणि जर आपल्या समोर कोणी आहे ज्याने अनुग्रह घेतला आणि चुकून त्यांच्या तोंडातून निघाला, तर त्याला माहिती नाहीये की त्यांच्या तोंडातून निघून गेला, पण तुम्हाला कळलंय ना, तुम्ही औंढा गिळा. म्हणजे त्याच्यावरचं जे येणार असेल ते तुमच्या औंढा गिळल्याने नॉर्मल होऊन जाईल. आदेश. धन्यवाद.